आपण पाहत आहात लक्षवेध News Network. अचूक वेळ, अचूक बातमी.
हॅलो,
हॅलो,
हा साखर संचालक आष्टेकर साहेब ना?
हा बोलतोय, बोला.
हा साहेब नमस्ते, मी प्रभाकर भैया देशमुख बोलतोय, महाराष्ट्र राज्य अध्यक्ष शेतकरी संघ.
अरे नमस्ते साहेब, नमस्ते नमस्ते, बोला. नमस्ते.
नमस्कार नमस्कार.
हां.
आष्टेकर साहेब, काय त्या गोकुळचं काय नुसतं मुहूर्त काय बघता का नाही का नुसतं त्याची आर आर सीची कारवाई करून मला सांगा, त्या शेतकऱ्याची बिल मिळाली नाही ते आता. ही मल्लेवाडीचे शेतकरी इकडे मोहोळमध्ये आलेत बिचारे, दोन लिटर पेट्रोल जाळत मोटरसायकलवर माझ्याकडे.
हम्म. हम्म.
आणि तीस सहा तारखेला त्यांनी कमिशनरकडे पत्र दिलेलं आहे, अर्ज दिलेला आहे त्यांनी, मधुकर लक्ष्मण गोडसे म्हणून आहेत.
हां हां.
आणि पुन्हा बीबी दारपचे काही शेतकरी त्या गोकुळच्या बिलापासून वंचित आहेत, त्यांच्या कष्टानं ऊस पिकवलेला आहे. मला सांगा, लेकराला दोन रुपये देते का रडायला लागले तर घरात कोण आष्टेकर साहेब?
हम्म, बरोबर बरोबर बरोबर.
आणि तुम्हाला सांगतो अक्षरशः आष्टेकर साहेब ऐका, माझ्या मोहोळ तालुक्यातले विरवडे गाव आहे, तिथले समाधान आवताडे.
एक एक हां हां
अहो अक्षरशः त्यांच्या डोळ्यातनं पाणी यायला लागले, त्यांचे किती अडचणी आहेत, त्या बँकेचं काय जणांचा हप्ता थकलेले आहे, ते कुणाच्या मुलीचं लग्न आले, कुणाचं बांधकाम अर्धवट आहे.
हां.
मग ही असली कसली डुप्लिकेट आर आर सीची कारवाई तुमची हो?
ते बरं का, ते ते जरा नालायकच आहेत. मी तुम्हाला सांगतो एक करा फक्त, ते लोकांची नावं माझ्याकडे पाठवून द्या. काय झालं, या कलेक्टरकडनं कारवाई सुरू आहे, ती आमच्याकडून नसते. कलेक्टरने ती कारखाना अटॅच केला आहे, परंतु कलेक्टरकडनं सुद्धा ती कारखाना, ऐका ऐका ना, एक मिनिट, एक एक मिनिटच मिनिट ऐका फक्त.
नाही ना, ऐका कलेक्टर साहेबाला हा बरोबर
तर जी कायदेशीर प्रोसेस आहे ना ती आमच्याकडची पूर्ण झाली आहे.
चालू देणार
फक्त तुम्ही तुमच्या लोकांची नावं माझ्याकडे पाठवून द्या, मी स्वतःहून पाठपुरावा करतो त्याच्यामध्ये.
ऐका आष्टेकर साहेब, उत्तर तालुका, मोहोळ तालुका, पंढरपूर तालुका, मंगळवेढा तालुका आणि तुळजापूर तालुक्यातले ऊस गेलेले आहेत बऱ्याच शेतकऱ्यांचे.
बोला ना.
अजून शेतकरी वंचित आहेत.
हम्म, बरोबर.
आणि तुमच्या शब्दावर अडीच महिन्याखाली जिल्हाधिकारी साहेबांनी पण मला सांगितलं की भैया ती आर आर सीची कारवाईचा आदेश केलेला आहे, तर थांबलो. पण अहो त्या आर आर सीच्या कारवाई तुमची बघून आर आर सीची कारवाई करल्या केल्यावर बिल देणार आहे म्हणून तुम्ही पहिल्यांदा करार करताना लिहून दिलाय का माझ्या शेतकऱ्याची ऊस उचलताना कारखानदारांनी तुम्ही?
नाही, त्याच्यात त्याच्यात बरं का, आपल्याकडे कायदेशीर जी परिस्थिती आहे ना ती तशीच आहे ना. कायदा थोडा अपुरा पडतो याच्यासाठी.
मग नाही नाही कायदा अपुरा पडू द्या.
पण तुम्ही काय करा साहेब, ते मला फक्त नावं पाठवून द्या, मी स्वतःहून पाठपुरावा करतो, बघतो मी काय झालं नक्की त्याचे.
ऐका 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 आष्टेकर साहेब ऐका, मला उलटी भाषा बोलायची नाही, तुम्ही ज्येष्ठ आहेत, मला थोरल्या भावासारखे आहेत माझ्या.
नाही,
परंतु माझं मत काय का, तुम्ही पंधरा दिवसात मस्टर कायदा काय सांगतो एफ आर पीचा की ऊस गेल्यानंतर महाराष्ट्रातला कारखाना कुठला बी असू द्या तर त्याला चौदा दिवसाच्या आत पैसे खात्यावर जमा पाहिजे.
बरोबर ना, बरो बरोबर आहे.
त्या टायमाला कसं काय तुम्ही त्यांना नोटीस काढत नाही हो? तो सहा सहा महिने खुलेआम कारखाना चालून कोट्यवधी रुपये मिळवतो.
त्याच वेळी काढली ना आपण, मार्च मार्च महिन्यातच त्याच्या विरुद्ध कारवाई केली, आत्ताची नाही आहे कारवाई ती.
अहो पण कारखाने पट्टे पडल्यानंतर तुम्ही हे करता ना, प्रोसेस दाखवता आम्हाला, कागदी घोडे नाचवता.
नाही नाही नाही, मी तुम्हाला सांग सांगतो तुम्हाला, मी मी जानेवारीमध्ये प्रपोजल पाठवलं आणि माझ्या माहितीप्रमाणे पंधरा मार्चलाच त्याच्या विरुद्ध कमिशनर ऑफिसने आर आर सीची कारवाई झाली पूर्ण.
ऐका
म्हणजे आजची नाही आहे ती, त्याच वेळेस केली आपण, पहिल्या पहिल्या महिन्यातच केली आपण ती कारवाई.
ऐका, आर आर सीची कारवाई ऐका, पण आर आर सीची कारवाई करून त्या शेतकऱ्याचा प्रपंच चालतील का हो आष्टेकर साहेब? का तुमच्या आर आर सीच्या कारवाईची झेरॉक्स दाखवून ऐका, किराणा दुकानात जर मधुकर गोडसे साहेब गेले त्या मल्लेवाडीचे की किराणा दुकानदाराला सांगितलं बाबा माझा आर आर सीची कारवाई कारखान्यावर होणार आहे, माझं ऊस बिल मिळणार आहे, आणि ही झेरॉक्स तुला दाखवतो आर आर सीच्या कारवाईची, कलेक्टरचा आदेश आहे.
आपण ती आर आर कसं आहे माहिती आहे का साहेब?
ती किराणा दुकानदार देईल का त्याला दोन चार हजाराचं उधार किराणा सामान?
नाही नाही नाहीच ना, बरोबर. तुमचं तुमचं म्हणणं शंभर टक्के बरोबर आहे.
नाही मला सांगा मग काय हो.
तुमच्या म्हणण्याशी मी शंभर टक्के सहमत आहे. परंतु आपल्याकडे जी कायद्यातली हे आहे ना कारवाई, ती हीच आहे ना, त्याला दुसरा पर्याय नाही ना. पण मला असं त्यांनी काहीतरी मला आता जो रिपोर्ट पाठवला ना तो म्हणतो एक कोटी सत्त्याण्णव लाख रुपये द्यायचे राहिले, बाकी सगळे दिले म्हणतो. मी म्हटलं तुमची नावं जर माझ्याकडे पाठवली ना मला त्याच्याकडे बघता येईल जरा.
अहो बरोबर आहे हो, नावं पाठवतो मी तुम्हाला आष्टेकर साहेब, पण हे असला लाड करू नका ना कारखानदारांचा. तुम्ही सीझन चालू असतानाच म्हणतोय मी तुम्हाला. मला सांगा तुम्ही आता ही बिलं ऐका ऐका, गोकुळची बिलं दिलेत काय शेतकरी तुम्ही मागा सांगितलं, त्याचं पंधरा टक्के व्याज दिलं का तुम्ही?
नाही नाही आम्ही ते सांगतो. हां,
त्याचं बंधनकारक आहे.
नाही ते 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 एक लक्षात घ्या, ते सगळं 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 होईपर्यंत आहे ना त्याला लायसन्स देणार नाही आपण.
तुम्ही सहा सहा महिन्यानं कारखानदार तुम्हाला वाटेल तेव्हा बिल देणार. ऐका, जनहित शेतकरी संघटनेची माझी मागणी आहे तुमच्याकडं. भैय्या देशमुख म्हणून एक शेतकऱ्याचा मुलगा म्हणून मस्ती म्हणून बोलत नाही मी, गरिबासाठी काम करणारा रात्रंदिवस कार्यकर्ता आहे, शेतकरी असो, कामगार असो, अल्पसंख्याक असो, दीनदलित असो, त्या लोकांसाठी काम करतो. पंधरा टक्के व्याज देणं बंधनकारक आहे. तुम्ही ह्या दहा वर्षात कुठल्या कुठल्या कारखान्यात तुम्ही पंधरा टक्के व्याज काढून दिले कमिशनर लोकांनी, पुणे असो, तुम्ही असो, तत्कालीन अधिकारी असो. खरं सांगा, खरं बोलायचं मला, मी बोलतोय तुम्हाला. कुठं आहे कुठं कुठं नाही नाही ह्याच्या दुसऱ्या ऐका, जय हिंद कारखाना आहे, ऐका, सिद्धनाथ कारखाना आहे, जय हिंद आहे, इंद्रेश्वर आहे, पुन्हा मंगळवेढा तालुक्यातला भैरवनाथ कारखाना आहे.
बरोबर. आपण नाही आपण त्या ते पंधरा टक्केच्या व्याजा व्याज काय होत.
त्यांनी एक कोटी सव्वा कोटी रुपये तुम्हाला टोटल ऊसाचे थकीत बिल जमा केले नसताना तुम्हाला साखर संचालकाला कळवलंय. त्या दिवशी साठे साहेब होते, माझ्याकडे पुरावा घेतलाय. तुम्हाला राज्याचे साखर सचिव तिथनं डायरेक्ट मंत्रालयातनं फोनवर बोलले, तुम्हाला फोन लावून दिला होता मी, आठवते का तुम्हाला?
हो बरोबर.
दोन महिन्याखाली की भैय्या देशमुख आलेत म्हणजे माझ्याकडं. मग ते जो कोण चेअरमन एमडी त्यांच्यावर काय कारवाई केली तुम्ही? तुमच्या शासनाची फसवणूक करतो आणि शेतकऱ्याची फसवणूक करतात.
ते मला वाटतं आपण यांच्याशी यांच्याशी बोलला असाल, शिरापूरकर होते माझ्याकडे आता महिनाभरापूर्वी पंधरा दिवसापूर्वी चार्ज झालाय.
ऐका, झालं शिरापूरकर साहेबांचं बोलणं झालं माझं. शिरापूरकर साहेबाला म्हणलं रिटायर होताना जर माझ्या ह्या घाम घालणाऱ्या शेतकऱ्याचं पुण्य करून जायला पाहिजे होतं, तुम्ही सगळी बिलं देऊन द्यायला पाहिजे होतं म्हणजे रिटायर व्हायच्या आधी.
नाही आता आता बरं का, मी स्वतः आहे ना तिथे, मी स्वतः पाठपुरावा करतो त्याच्यापुढे.
नाही, पाठपुरावा करा. मला सोमवारी तुमच्याकडनं पत्र पाहिजे. भैरवनाथ कारखाना मंगळवेढा तालुक्यातला एक कोटी सव्वा कोटी थकीत असताना पूर्ण थकीत बिल दिले म्हणून तुमची फसवणूक केलेली पत्र दिले तुम्हाला.
हो
माझ्याकडे आज बी शेतकरी त्यांची बिलं दिले नाहीत.
ठीक,
कुणाचं दोन हजार दिले, कुणाचं बावीसशे दिले, सत्तावीसशे देणं बंधनकारक आहे त्यांना एफ आर पीचा कायदा. आणि त्या ह्याच्या पंधराच्या संदर्भात माझं जे पहिलं निवेदन दिलेलं आहे तुम्हाला त्याच्या अनुषंगाने मला पत्र द्या आणि त्यांना आदेश काढा, नोटीस काढा, पंधरा टक्के व्याज देणं बंधनकारक आहे, ते पंधरा टक्के व्याज माझ्या शेतकऱ्याच्या खात्यावर जमा करायला भाग पाडा.
बरोबर.
इंद्रेश्वर कारखाना असो, जय हिंद असो, सहकार शिरोमणी असो, काळे साहेबांचा
हो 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 नाही सगळे सगळे जे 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 लेट झालेत ना ते आम्ही कॅल्क्युलेशन करतो.
हां करून घ्या.
चालेल.
तुमचं कायद्याचं पालन करा, नाही तर मी डायरेक्ट ऑनलाईन याचिका दाखल करणार आहे मुंबई हायकोर्टात आणि तुम्हाला मी पार्टी करणार आहे, तुमच्या माहितीसाठी सांगतो.
हो हो बरोबर.
चालेल, ठीक ठीक.
हा, देऊन टाका, पुण्याचं काम करा. अहो तुमच्या कारखान्यातल्या चेअरमनच्या बँकेतनं माझ्या शेतकऱ्याने बिचाऱ्याने दीड लाख रुपये कर्ज काढलं आणि त्याचा दीडशे टन ऊस गेला तर त्या दीडच्या दीड लाख पाया पडून ते म्हणतंय चेअरमन राव एक लाख घ्या, पन्नास हजार तर राहू द्या, मला ऊसाचं बेणं घ्यायचं आहे, मला खताचा औषध आणायचे ते, खताच्या पोते आणायचे ते, माझी उधारी द्यायची पहिल्या दुकानदाराची खताची, लाईट बिल भरायचं आहे.
हो हो हो.
तरी चेअरमन म्हणतोय नाही दीडच्या दीड लाख आहे.
यावर्षी काय काय झालं फक्त सोलापूर जिल्ह्या सोलापूर जिल्ह्यातलेच पाच सहा कारखाने आहेत ना, हे थोडेसे नोटोरियस आहेत.
मग तुम्ही
सोलापूर जिल्ह्यामध्येच हा जास्त प्रॉब्लेम आहे, बाकी कुठल्या जिल्ह्यात नाही.
नाही नाही करून घ्या तुम्ही.
याच जिल्ह्यात फक्त प्रॉब्लेम आहे.
तुम्हाला सांगतो ज्या कारखान्याचं पूर्ण मला रेकॉर्ड पाहिजे, जेणे जेणे पंधरा दिवसाचा कायदा पायदळी तोडून पायाखाली कायदा तोडून ही केले आणि पंधरा टक्के व्याज माझं बुडवले, ते पंधरा टक्क्याचा आदेश काढून मला त्याची एक प्रत द्या, नाहीतर लय मोठं आंदोलन करणार आहे. वेळ प्रसंगी तुमची गाडी सुद्धा पोलीस स्टेशनला पत्र देऊन रस्त्यात अडवून जाब विचारणार आहे तुम्हाला सगळे शेतकरी घेऊन मी.
ठीक ठीक.
लोकशाहीच्या मार्गाने बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली लोकशाही आहे.
मी करतो मी करतो मी करतो.
मी मस्तीत बोलत नाही, मी शेतकऱ्यासाठी लढतोय. तुम्ही शेतकऱ्याचा मुलगा आहे, त्याच्या जीवावर तर आपण वांग्याची भाजी चपाती भाकरी खातोय.
येस येस बरोबर.
मग खोली भरून नोटा द्या, भूक लागली का नोटा खातो का, खाऊ शकतो का आपण आष्टीकर साहेब?
बरोबर ना, बरोबर ना.
त्यामुळे करून घ्या. मला सोमवार मंगळवारपर्यंत उत्तर पाहिजे.
हो हो चालेल, देतो मी देतो.
भैरवनाथ कारखान्यात तुम्ही मंगळवारचा काय निर्णय घेतलाय, शासनाची फसवणूक करून शेतकऱ्याची फसवणूक केली म्हणून माझी गुन्हा दाखल करण्याची मागणी आहे. ती शिरापूरकर साहेबांना विचारा. मला मुख्य सचिव राज्याचे सरकार ह्याच्यातले स्वतः बोललेले आहेत, त्यांना त्यांच्याकडनं मार्गदर्शन घेऊन ती पुढची कारवाई चालू करा आणि मला तसं पत्र द्या. मी वाट बघतोय साहेब.
चालेल चालेल. हो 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 हो.
हा, आणि गोकुळ कारखान्यात तुम्हाला ही पाठवतो समाधान आवताडे आदरणीय आमचे मधू, हा आमचे ज्येष्ठ बंधू आहेत ते गोडसे साहेब मल्लेवाडीचे, हा ते जमा करायला टाकायला लावा आणि त्याला सांगा पंधरा टक्के व्याज देणं बंधन करायचं.
हा मला ती हा दोन चार नावं पाठवली ना, मी त्याचा पाठपुरावा करतो लगेच. ते मिळून जातं ना, त्या लोकांची जरी अडचण दूर होईल असं करता येईल आपल्याला. चालेल. हो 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 हो
आष्टीकर साहेब, नाहीतर आम्ही एक आठ दिवस वाट बघून मी मोठं उग्र स्वरूपाचं आंदोलन करणार बघा. निवेदन रिस्तर देऊन मंत्रालयात सगळ्यांना, सहकार मंत्रालय मी बाबासाहेब पाटलांना बोललोय दोन वेळा ह्या गोष्टी, त्यांनी बैठक लावून म्हणलेत मला मुंबई मंत्रालयामध्ये.
चालेल.
त्यामुळे ह्याच्यात मात्र तुम्ही कचाट्यात सापडू नका, तुमचं कर्तव्य पार पाडा माझ्या शेतकऱ्यासाठी.
बरोबर.
हा करू का पण साहेब?
हो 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 बदल.
हा.
तुम्ही पाहत रहा लक्षवेध न्यूज चॅनल. आमच्या लक्षवेध न्यूज नेटवर्क चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.